नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो या आपल्या शेळ्या तुम्ही बघितलेत असेल. शेती करत करत जोडधंदा म्हणून आपण हा व्यवसाय करत आहे आणि तुम्ही प तुम्ही पण करत असाल. आणि आणि शेतीपूरक शेळीपालन हा व्यवसाय चांगला आहे. जर तुम्ही शेळीपालन करत असाल तर अनेक आजारांना शेळींच्या तोंड द्यावं लागतं. त्यातच एक त्यातच एक म्हणजे शेळी चिंपळणे किंवा करडू हागवण करत असेल, चिपळत असेल, परत त्याचा आपण घरगुती उपाय काय आहे ते आपल्याला पण माहीत नसतं आहे आणि आपण मेडिकलमधून गोळ्या वगैरे आणतो आणि त्यासनी देतो. आणि एकेकाला एवढं जे लहान करडू असतात त्यासनी जास्त प्रमाणात हागवण लागलेली असते. आपण टेन्शनमध्ये असतो, आपल्याला काहीच कळत नाही. त्यासाठी आपण एक घरगुती उपाय सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपल्याकडे ही बघा, ही करडू आहेत, एक हे करडू आहे बघा. आता हे करडू ह्याला पण हागवण लागली होती बघा, पाहू शकताय. दुसऱ्या दिवशीच जो मी उपाय केला तो दुसऱ्या दिवशीच हा हे जे हागवण पूर्णपणे थांबलेले आहे. त्याचबरोबर ह्याला पण हागवण लागलेली होती, हे बी करडू आहे, हे बघा पाहू शकताय. हे जी पण दोन दिवसात पूर्ण हागवण कमी झाली. जे पाण्यासारखं ते हागवण करत होते ते पूर्णपणे बंद झालेले आहे. ह्यासाठी उप उपाय तुम्हाला काय ते सांगतो, तुम्हाला उपाय डायरेक्ट दाखवतो काय काय लागतंय आपल्याला ह्या उपायासाठी ते तुम्हाला सांगतो. एक म्हणजे खडू, खडू एक किंवा दोन रुपयाचा घेऊ शकताय. दोन खडू आणला तर तरी चालेल. त्यानंतर कात, खायाचा कात तो थोडासा एवढासा बरोबर आपल्या जो चुचुका असतोय चुचुक्या एवढा. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे डिंक. डिंक कुठला तुम्ही घेऊ शकताय, बाबळीच्या झाडाचा किंवा जे आपली लिंबाचं झाड आहे त्याचा बी तुम्ही डिंक वापरू शकताय. आता ह्याचं मिश्रण आपलं कसा द्यायचा ह्या हस ह्यासनी एक दोन कप पाणी घ्यायचं, दोन कपात खडू थोडा घ्यायचा, त्यानंतर कात थोडासाच घ्यायचा या आपल्या चिचुका एवढा आणि डिंक थोडा, असं करून ठेवायचं. वेळपत्र पाण्यात विरगळू विरगळू द्यायचं ते पूर्णपणे आणि ते आपण तुम्ही करडांना देऊ शकताय. करडांना संध्याकाळी किंवा सकाळी दिलं तरी चालेल. ज्यावेळी तुम्ही हा उपाय करशीला त्याच दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याचा फरक जाणवेल आणि करडू आपलं जे चेपळत हागवण लागलेले असते ते पूर्णपणे कमी येते. आता माझ्या ह्या करडाची बघा पाहू शकताय, दोन करडू आहेत, हे पण चेपळते आहे बघा, ह्याची पूर्ण हागवण थांबलेली आहे. मी पण एक मिनिट, ह्याची पूर्णपणे हागवण थांबलेली आहे. आणि तुम्ही पण असा घरगुती उपाय करू शकताय, शंभर टक्के रिझल्ट आहे. मला तर दुसऱ्या दिवशी रिझल्ट कळालेला आहे. मी एकदाच घातलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी थोडासा जरा म्हणजे दोन तास दोन टाईम हा उपाय केलेला आहे, पूर्णपणे त्यांची हागवण थांबलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो शेअर करायला विसरू नका, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद, आभारी आहोत.